नमस्कार मित्रांनो, मी Ganesh Mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. MPSC combine group बीचा रिझल्ट आला. कट ऑफ फारच जास्त हाय गेलेला आहे, 62.50 म्हणजे खूप हायच कट ऑफ आहे. तर जे काही क्वालिफाय झालेले आहेत 8000 पोरं, तर त्यांना आता मेन्सची जाहिरात जी आहे तर ती आलेली आणि त्याच्यामध्ये काय प्रामुख्याने काही गोष्टी सांगितलेल्या आहेत ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त मुख्य परीक्षा, तर याची जाहिरात जी आहे तर ती प्रकाशित करण्यात आलेली आहे. बघा, या परीक्षेचा निकाल जो आहे तर तो 19 मेला लागलेला होता. 9 ऑक्टोबर 2024 ला याचं जे आहे तर ते परिपत्रक आलेलं होतं. 2 फेब्रुवारी 2025 ला याची परीक्षा झालेली होती. आता याच्या परीक्षेच्या तारखांमध्ये बदलली असं उमेदवार म्हणत होते, पण परीक्षेच्या तारखांमध्ये आयोगाने बदल केलेला नाही. 29 जूनच ठेवलेले. अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक, नवी मुंबई, पुणे इथं ही परीक्षा जी आहे तर ते आयोजित करण्यात येणार आहे. अर्ज सुरू होणार आहे 20 मे पासून आणि 3 जून पर्यंत हे अर्ज जे आहे तर ते चालणार आहेत. म्हणून या कालावधीत व्यवस्थित तुम्ही तुमचा अर्ज जो आहे तर तो भरायचा. जागांमध्ये काहीच बदल झालेला नाही आहे. ASOच्या जवळपास 55 जागा आहेत, मंत्रालयामधल्या 54 जागा आहेत आणि MPSC कार्यालयामधील एक जी जागा आहे तर ती बघायला मिळते, ती पण NTB ची जागा आहे. ओके, म्हणजे तिथं NTBचे उमेदवार फॉर्म भरू शकतात, बाकी नाही भरू शकत. STIच्या 209 जागा आहेत आणि PSIच्या जास्त मागणी पत्र गेलं होतं, परंतु त्यांनी काही रिपेअर केलंच नाही ते, म्हणून 216 जागा आपल्याला या PSIच्या ज्या आहेत तर त्या बघायला मिळतात. नॉन क्रिमिलेअर महत्वाचं त्यांनी माहिती सांगितलेली की 2023-24च नॉन क्रिमिलेअर जे आहे तुम्हाला फॉर्म भरताना लागणार आहे, म्हणून काही मुलं लेटेस्टचा फॉर्म करतील तर लेटेस्ट भरूच नका तुम्ही ते. पुढे या सर्वांसाठी S14ची वेतन श्रेणी आहे, पण ASO साठी वेतन श्रेणी ही बदलणार आहे मित्रांनो, आणि ASOचं भविष्यात खूप मोठ्या प्रमाणावर क्रेज जे आहे तर ते वाढणार आहे. त्याची वेतन श्रेणी मे बी S16 होऊ शकते, म्हणजे थोडीशी वाढू शकते त्याची वेतन श्रेणी. 1 फेब्रुवारी 2025 रोजी तुमचं वय 18, 38, 43 या दरम्यान जे आहे तर ते असलं पाहिजे. फक्त पोलीस उपनिरीक्षक या पदासाठी शारीरिक पात्रता आहे, ते तर तुम्हाला माहितीच आहे की उंची 165 पाहिजे, महिलांसाठी 157 जे आहे तर ते पाहिजे आहे. मुख्य परीक्षेचं जर आपण पाहिलं तर फक्त PSI साठी मुख्य परीक्षेमध्ये थोडासा बदल आहे. बाकी ASO, STI याच्यात लेखी परीक्षा होतात, 2 पेपर होतात, एक पेपर 1 आणि पेपर 2. पेपर 1 मध्ये मराठी, इंग्रजी याचे 50-50 प्रश्न येतात, म्हणजे 100 प्रश्न येतात. पुढच्या पेपरमध्ये मात्र सामान्य बुद्धिमत्ता आणि बुद्धिमापन चाचणी येतात, त्याच्यात 100 प्रश्न जे आहेत तर ते तुम्हाला इथं बघायला मिळतात. PSI मध्ये पहिले काय होतं, लेखी परीक्षा होती, हीच लेखी परीक्षा होती, हीच काही त्यांना कायदे वगैरे आता विचारले जात नाही. पुन्हा शारीरिक चाचणीसाठी बोलवलं जातं. शारीरिक चाचणीमध्ये म्हणजे तुमचं वजन, उंची, वय जे काही असेल चेक केलं जातं आणि त्याच्यानंतर तुमची मुलाखत जी आहे तर ती घेतली जाते आणि अंतिम निवड तुमची लेखी परीक्षा प्लस मुलाखत हे गुण एकत्र करून PSI साठी घेतली जाते अंतिम निवड. आणि ASO आणि STI साठी अंतिम निवड ही फक्त तुमच्या लेखी परीक्षेच्या आधारे जी आहे तर ती केली जाते.
ओके, आता पुढे त्यांनी इथं महत्वाचं काय सांगितलेलं आहे की एकापेक्षा जास्त संवर्गासाठी जर तुम्ही बसू इच्छितात तर त्या संदर्भातला विकल्प तुम्हाला तिथं जो आहे तर तो द्यावा लागणार आहे आणि तेच एक महत्वाचं असणार आहे. याचा निकाल जसा पूर्व परीक्षेचा एक निकाल लागला ना तसा एक निकाल नाही लागणार, याचा स्वतंत्र संवर्गनिहाय निकाल लागणार आहे, म्हणजे पोस्ट वाईज निकाल आपण म्हणू शकतो. याचा जो निकाल आहे तर तो आपल्याला पोस्ट वाईज बघायला मिळू शकतो आणि एका व्यक्ती जास्त झाला तर त्याला ऑप्टिंग आउट जे आहे तर ते करावं लागणार आहे. तर ती एक महत्वपूर्ण बाब आहे, ती लक्षात ठेवायची. पुढे निकालामध्ये त्यांनी खूप काही गोष्टी सांगितलेल्या कॉम्प्लिकेटेड, अजून थोडंसं ते समजून तुमच्यासाठी वाटल्यास आपण एक सेपरेट व्हिडिओ घेऊन येऊ की नेमका निकाल जो आहे तर तो हा कशा पद्धतीने लागणार आहे. ओके, बाकी हे काही कागदपत्र आहेत, ते कागदपत्र ऑलरेडी आपल्या प्रोफाईलमध्ये असतात किंवा जे नसतील तर ते तुम्ही अपडेट जे आहे तर ते करून घेणे. परीक्षा शुल्क 544 आणि 344 एवढे परीक्षा शुल्क जे आहे तर ते आपल्याला इथं बघायला मिळतात. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.